भारतीय रेल्वे ही देशाची जीवनवाहिनी मानली जाते. जागतिक पातळीवरील रेल्वे जाळ्यात भारताचा वरचा क्रमांक लागतो. हजारो रेल्वे दररोज सेवा बजावत असतात. सामान्य श्रेणीच्या मेल, एक्सप्रेसपासून ते राजधानी ट्रेन 18पर्यंत अनेकविध रेल्वेगाड्या दररोज धावत असतात. लाखो प्रवासी रेल्वेतून प्रवास करत असतात. लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्यांच्या प्रत्येक डब्यात शौचालय असल्याचे दिसून येते. मात्र रेल्वेच्या प्रत्येक शौचालय केव्हापासून अस्तित्वात आले? नेमके काय घडले जाणून घेऊया. सन 1909मधील गोष्ट आहे. त्या काळी रेल्वेच्या केवळ प्रथम श्रेणीच्या डब्यांमध्ये शौचालय असायचे. उन्हाळ्याचे दिवस होते. ओखिलचंद्र सेन नामक बंगाली बाबू रेल्वेतून प्रवास करत होते. अनेक तास एकाच जागी बसल्यामुळे तसेच उन्हाळ्यातील उष्णतेचा त्रास होऊन त्यांची तब्येत बिघडली. पोटात खूप दुखू लागले. अपचनाचा त्रास होऊ लागला. गाडी अहमदपूर रेल्वे स्थानकावर थांबली आणि ओखिलचंद्र सेन यांनी स्थानकावरून पाण्याने भरलेला लोटा घेतला आणि तडक आडोसा गाठला. काही क्षणात रेल्वेच्या गार्डने गाडी सुटण्याची सूचना करणारी शिटी वाजवल्यामुळे ओखिलचंद्र सेन आपले धोतर सांभाळत तसेच उठून धावत आले. ते रेल्वेच्या डब्यात चढणार इतक्यात धोतरात पाय अडकून ते रुळावर पडले. या घटनेमुळे ते खूपच अस्वस्थ झाले. या घटनेनंतर त्यांनी तत्काळ साहिबगंज रेल्वे मंडळाला पत्र लिहिले आणि घडलेल्या घटनेबाबत सविस्तर सांगितले. एखादी व्यक्ती स्थानकावर शौचालयाला गेली असेल तर रेल्वेचा गार्ड 5 मिनिटंही गाडी थांबवू शकत नाही का, अशी विचारणा केली. बंदित रेल्वे गाडीच्या गार्डला दंड करण्यात यावा, अशी मागणीही ओखिलचंद्र सेन यांनी या पत्राद्वारे केली. एवढेच नव्हे तर रेल्वेने पत्राची दखल घेऊन मागणी पूर्ण केली नाही तर सर्व घटना वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्याचा इशाराही दिला. रेल्वेने या पत्राची गांभीर्याने दखल घेतली आणि पुढील 2 वर्षात रेल्वेगाडीच्या प्रत्येक डब्यात शौचालयाची सोय उपलब्ध करून देण्यात आली. ओखिलचंद्र सेन यांचे ते पत्र दिल्लीतील रेल्वे म्युझियममध्ये आजही सांभाळून ठेवण्यात आले आहे.